नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला मी मोबाईलवर मागेल त्याला सोलर पंप योजनेचा अर्ज कसा करायचा, कुठल्याही माहिती सेवा केंद्रात किंवा कुठेही जायची गरज नाही. सुरुवातीला मागेल त्याला सोलर पंप ह्या गुगल या साईटवर जावा. त्यानंतर तीन डॉटला टच करा. त्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी सर्व्हिस म्हणून ऑप्शन दिसतंय का, त्याच्यावर टच करायचं आहे. त्यानंतर ॲप्लाय या बटनावर क्लिक करा. त्यानंतर असा आपला फॉर्म येईल समोर. आता हा संपूर्ण फॉर्म भरून घ्यायचा आहे, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण बघा व्हिडिओ, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवातीला तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तुम्हाला तालुका निवडायचा आहे, त्यानंतर तुम्हाला गावाचे नाव निवडायचे आहे, तुमचे काय असेल ते. माझे वॉटर शेड परिसरात जमीन आहे, त्यामुळे जी एस डी प्रमाणपत्र जोडायचं आहे आपल्या हाताने लिहून फॉर्ममध्ये, काय अडचण नाही, ते पण फॉर्ममध्ये देतो. त्यानंतर आपला गट नंबर टाकायचा आहे तुमच्या शेतजमिनीचा. त्यानंतर गट नंबर निवडायचा आहे परत अजून. त्यानंतर सेल्फ म्हणून लिहायचं आहे तिथं शेतीचा प्रकार. त्यानंतर जमीन मालकाचं नाव निवडायचं आहे, टच करा जमीन मालकाच्या नावावर. आता अर्जदाराचं पूर्ण नाव लिहायचं आहे, तुमचं काय असेल ते नाव टाका. चॅनलला सबस्क्राईब शंभर टक्के करा. कोणतीही माहिती शेतीविषयी संपूर्ण मिळेल, योजनेची माहिती. स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, वाडनाव हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लिंग निवडायचं आहे, मेल फिमेल. मेल असेल तर मेल निवडा, फिमेल असेल फिमेल निवडा अर्ज भरताना. त्यानंतर आपली कास्ट निवडायची आहे, कोणतीही असू दे कास्ट तुमची. त्यानंतर आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. ईमेल I D काय कंपल्सरी नाही आहे, नाही टाकलं तरी चालेल, त्याचा उपयोग पण नाही काय.
नंतर घराचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. परत तुमच्या घराशेजारी रस्त्याचं नाव निवडायचं आहे. काही नाव असू द्या, काही नाव टाका, असं काही नाही की कोणतंच टाकायचं, आपल्या मनाने असेल ते वाटन ते टाका. त्यानंतर तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर आपलं गाव निवडायचं आहे स्वतःचं. निवडल्यानंतर पिनकोड निवडायचा आहे आपल्या गावाचा. परत एकदा मोबाईल नंबर क्रमांक टाकायचा आहे. S T D code permanent account हे काही कंपल्सरी नाही. त्यानंतर तुम्हाला आधार यू आय डी प्रमाणे करायचं आहे. खाली त्यानंतर तिथं I D अथवा I agree for याला टच करायचं आहे. त्यानंतर आधार नंबरवर टच करायचं आहे. तिथं आधार नंबर टाकायचा आहे आपला संपूर्ण. आणि गेट ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल. ओ टी पी पण दाखवतो लाईव्हमध्ये कसं येतो ते. आला ओ टी पी. असा आकड्या ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. खाली आधार ओ टी पीच्या खाली जे आधार नंबर व मोबाईल नंबर लिंक आहे तोच आधार नंबर टाकायचा आहे. व्हेरिफिकेशन झालेलं आहे. आता जलस्रोताचे प्रकार हा निवडायचा आहे. हा मोबाईलवर अर्ज भरायचा आहे, कुठेही जायची गरज नाही आपल्याला. त्याला वेल निवडायचा आहे, बोरवेल किंवा विहीर दोन्ही कुठले निवडा. ओपन निवडा, ओव्हर विहीर असेल तर आपली मी विहीर निवडली आहे. पाण्याची गुणवत्ता निवडा, सॉफ्ट म्हणून निवडा तुम्ही. त्यानंतर किती फुले आहे आपली विहीर, पाण्याची क्षमता फूट सत्तर फूट लिहिले करा, म्हणजे पाईप तेवढाच तुम्हाला मिळतो. त्यानंतर मोटर बरोबर पाण्याची खोली पावसाळ्यात किती फुटी खाली जाते, पंच्याऐंशी. उन्हाळ्यात पण लिहायचे, उन्हाळ्यात मी पंचेचाळीस करणार आहे किंवा पन्नास करा.
तलाव नाही असं करायचं विद्यमान. रुंदी टाकायची आहे तीस तीस पस्तीस फूट केलं तरी चालते, तीस पस्तीसच्या रेंजमध्ये. त्यानंतर गेल्या वर्षी कोणतं पीक होते टाकायचं, खरीप निवडा. म्हणजे मी तर खरीपच निवडला आहे, तुमच्या ह्याने बघा. त्यानंतर दोन वर्षाचा पीक त्यांना सांगावं लागतं, परत पीक खरीप निवडलं मी. त्यात बी एक वर एक पीक करा आणि खाली दोन पीक करा. आता विद्यमान पंप आहे कोणता आहे ते निवडायचं आहे, कोणता ए सी म्हणून निवडा. उपप्रकार सबमर्सिबल म्हणून निवडा. तीन एच पीच भेटणार आहे आपल्याला अडीच एकरच्या आतमध्ये, त्यामुळे तीन एच पीची निवडा. डिझेलचं निवडायचं आहे. तुम्हाला लाईटची सुविधा नाही हे त्यांना कळायला पाहिजे, त्यामुळे लाईट जर असेल तर प मिळत नाही हा पंप निवडा. लिटरमध्ये आवश्यकता अडीचशे लिटर केला आहे, कितीही निवडा तुमचे काय नाही. आवश्यक पंप डी सी पाहिजे आपल्याला. वॉटर ॲटोमॅटिक पंप तुमचा सबमर्सिबल केला का तीन एच पीलाच येते, कारण अडीच एकरच्या आत क्षेत्र आहे. अडीचशे नंतर अडीच ते पाच एकरमध्ये भेटते आपल्याला पाच एच पीचा. त्यानंतर एका मिनटाला किती पाणी फेकलं पाहिजे ना अशी तुमच्या तर अडीचशे करून टाका एक मिनटामध्ये अडीचशे लिटर. त्यानंतर खालची काय माहिती कंपल्सरी नाही. नंतर आपल्याला बँकेचा तपशील लिहायचा आहे, ते महत्त्वाचं आहे. आपला अकाउंट नंबर टाकायचा आहे. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. अशाच माहितीसाठी प्रत्येक योजनेची माहिती तुम्हाला येईन, अपडेट येईन. लाडके बहीण योजना, पीक विमा कधी मिळणार, पीक विमाची तक्रार करायची, मोबाईलवर पीक विमा योजना, शेतीची सगळी, मी कृषी सेवा केंद्र मालक आहे, शेतीविषयी सगळी माहिती मिळणार आहे तुम्हाला. त्यामुळे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, सगळी माहिती मिळणार आहे. त्यामुळे मा हे चॅनल मी आता नवीनच ओपन केलं, इतके दिवस काही नाही केलं नसल्यामुळे सबस्क्राईबर आता करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी शेतकरी पुत्राला साथ द्या, शेतकरी पुत्राला साथ द्या.
मी खाता पासबुक घेतलेला आहे, आता खाते नंबर टाकतो. हा माझा खाते नंबर आहे. खाते नंबर टाका आणि बँकेचं नाव टाका फक्त. आपलं परत खातेदाराचं नाव टाका आणि इथं I F C code टाका. I F C code टाकला का तिथं बँक तपशील शोधावर बटन दाबले की सगळी माहिती येते तुमची बँकेची. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला सगळ्या लाभाच्या माहिती मिळणार आहेत. शेतीविषयक फवारणी कोणती करायची, कोणतं पीक लावायचं, कोणतं कधी, सगळं मा माहिती कळेल. मी स्वतः कृषी केंद्र मालक आहे, त्यामुळे काही अडचण येणार नाही तुम्हाला. आलं सगळं बँकेचं नाव आलं, शाखेचं नाव आलं. आता काही नाही, आता तुम्हाला खाली गेल्यानंतर सात बारा उतारा एक जोडायचा आहे, बँक पासबुक एक जोडायचा आहे आणि एक बँक पासबुक किंवा असं तीन डॉट करून एक चेक जरी केला तीन रेषा मारून तरी काही अडचण नाही. हे दोन कंपल्सरी डॉक्युमेंट्स आहेत आणि आधार कार्ड एक. बाकी काही अपलोड करायची गरज नाही.